स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मुलाचं शिक्षण आणि ट्रक दुरुस्तीसाठी घेतलेले पैसे व्याजासह परत करूनही पुन्हा रक्कम मागणीसाठी तगादा लावल्याप्रकरणी संजय हिरालाल शहा आणि सुनीता संजय शहा या दाम्पत्यावर खाजगी सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी त्रिशला राजू शेटे, वय 45, राहणार रसना कॉर्नर, कृष्णकमल अपार्टमेंट यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. इचलकरंजी शहरात त्रिशला शेटे या कुटुंबियांसह यापूर्वी नदीवेस परिसरातल्या संजय शहा यांच्याकडं भाड्याच्या खोलीत राहायला होत्या. त्यांचे पती राजू शेटे हे ट्रक व्यवसायात आहेत. शेटे यांनी आर्थिक अडचणीमुळे एप्रिल 2024मध्ये संजय शहा यांच्याकडून मुलाचं शिक्षण आणि ट्रक दुरुस्तीसाठी दरमहा 10% व्याजानं वेळोवेळी 6,43,245 रुपये घेतले होते. त्यापोटी शेटे यांनी काही रक्कम शहा यांना रोख स्वरूपात दिलेली आहे. तरीही पैसे देणं लागत असल्याच्या कारणावरून जून 2025मध्ये शहा यांनी शेटे यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी दोघांनीही त्यावेळी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. दिलेल्या रकमेपोटी शहा यांना ट्रकचे 500 रुपयांच्या स्टॅम्पवर खरेदीपूर्व नोटरी करार करून घेतले. तसंच ट्रकचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि राजू शेटे यांचे 6 कोरे चेक शहा यांच्याकडे दिले आहेत. घेतलेल्या 6,43,245 या रकमेपोटी आज अखेर 8,82,975 रुपये परत करण्यात आले आहेत. तरीही शहा यांनी अजूनही 8,09,000 रुपये येणे बाकी असल्याचं सांगत राजू शेट्टे यांचे 2 चेक वटवण्यासाठी बँकेत दिले. ते परत आल्यानं शहा यांनी शेटे यांना नोटीस पाठवून फसवणूक केली आहे. त्याचबरोबर ट्रकचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि उर्वरित चेक परत हवे असतील तर 8,09,000 रुपये देण्यासाठी तगादा लावलाय. त्यासाठी दमदाटी, शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी संजय शहा आणि सुनीता शहा यांच्याकडून दिली जात असल्याचं शेटे यांनी फिर्यादीत म्हटलंय.